भारत माता की, भारत माता की. दिघंची पंचायत समिती, दिघंची जिल्हा परिषद आणि विठ्ठलापूर पंचायत समिती आणि दिघंची पंचायत समिती आपल्या जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलेलं आहे. तरीसुद्धा आता आपल्या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचं फार मोठं वादळ आहे आणि ह्या वादळात अगदी चांगली चांगली सुद्धा घरी बसलेत आणि आता बाकीच्यांचं तरी काय मग विषयच येत नाही, ते भाग सोडूनच द्या तुम्ही, बाकीच्यांची एवढी ताकद नाही. ह्या वादळात आता कुणी राहत नाही. तरी सुद्धा आता एक लक्षात ठेवा की आपणाला आपल्या ओबीसीमधून नानांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यानंतर आपले हेगडे आहेत, नाना आहेत. तर आता नाना हे संयमी आहेत, नानाचं वक्तृत्व चांगलं आहे, नानांना मानणारी माणसं भरपूर आहेत त्या आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये. आणि चुकून तसं जर बघितलं तर पन्नास हजार रुपये देऊन नऊ पाच पन्नास पन्नास लाख रुपये देऊन सुद्धा जिल्हा परिषदचे सदस्याला उमेदवारी मिळत नाही. पण आपणाला बापूसाहेबांनी आणि माननीय पडळकर साहेबांनी त्यांना पडळ उमेदवारी दिलेली आहे. ह्या उमेदवारीचा फायदा ह्या आपल्या सगळ्या बसलेल्या लोकांनी करून घ्यावा आणि आपण त्यांना चांगल्या प्रकारे मतदान द्यावं. आणि तुमच्या आता जिल्हा परिषदच्या गटामधून जास्तीत जास्त विठ्ठलापूरमधून आपणाला मतदान देता देता येईल तेवढं द्यावं. आता विरोधकांचं काय एवढं राहिलेलं नाही, भरपूर आपणाला साथ मोठी आहे आणि काय अडचण येणार नाही. तरीसुद्धा आता आपण विचार करायची काय वेळ नाही, तरी आपण चांगल्या प्रकारे सगळ्यांनी मतदान करावं आणि बापू कुटे नानांना आणि तुमच्या हेगड्यांना चांगल्या प्रकारे मतदान देऊन त्यांना भरघोस मतानं आपल्यातनं मतदान पडावं असं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.